आई जगदंबेची आण आहे आम्हाला. अरे, शत्रूच्या माय बहिणींना सुद्धा आम्ही सन्मानाने वागवणाऱ्या आदिलशाहीची भीती तू आम्हाला घालतोस? अरे नराधमा, ज्या स्त्रीने तुला जन्म दिला ती पण एक स्त्रीच होती. सुखदुःखामध्ये मा सुखदुःखामध्ये तुझ्या समवेत जी होती ती पत्नी, बहीण ही सुद्धा एक स्त्रीच होती. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर जर वाकडी नजर केली तर याची आम्ही गय करणार नाही. हर हर
महादेव, हर हर.
महादेव.
आम्ही जिजाऊच्या मुली जशा तलवारीच्या आण्या, होईल तुझी रे शोभा बोल धुरून शहाण्या. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली.